हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमच्यासाठी घेऊन आलेली आज पावभाजीची रेसिपी. तर आज आता सगळ्या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत मी. बीट घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, वाटाणा घेतलेला आहे, फ्लॉवर, त्याचबरोबर गाजर, बटाटं आणि टोमॅटो हे सगळे जे भाज्या आहेत तर ते स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आणि आता गॅसवरती मी ठेवलेला आहे कुकर, त्यामध्ये थोडंसं तूप टाकलं, थोडंसं तेल टाकलं आणि त्यामध्ये टाकलेलं आहे जिरं. जिरं चांगलं तडतडलं की आता टाकून घेते पावभाजी मसाला. तर पावभाजी मसाला पण तेलामध्ये छान असं परतला की नंतर आपण ज्या कट केलेल्या सगळ्या भाज्या आहेत स्वच्छ धुवून ठेवलेल्या, तर त्या भाज्या सगळ्या याच्यामध्ये घालून घ्यायच्या. आणि भाज्या घातल्यानंतर छान असं त्याला मिक्स करायचं थोड्या वेळ, ते एक पाच मिनिटं असंच मिक्स करून घ्यायचं. आणि पाच मिनिटानंतर आहे ना, म्हणजे त्यांचा तुपाचा चांगला फ्लेवर सगळ्या भाज्यांना लागला पाहिजे. तर नंतर मग एक ग्लास जे पाणी आहे तर या कुकरमध्ये घालून घेतलं मी. आणि नंतर कुकर म्हणजे शिट्टी लावून घेतली. तर मोठ्या गॅसवरती एक शिट्टी आणि त्यानंतर बारीक गॅसवरती दोन शिट्ट्या अशा प्रमाणात शिजवून घेतलं. आणि शिजल्यानंतर मग बघा भाज्या एकदम छान प्रकारे शिजलेल्या आहेत. असं स्मॅशरने आहे ना सगळ्या स्मॅश करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही अशाच मिक्सरमधून पण काढू शकता, पण मी असं स्मॅशरने स्मॅश करून घेतलेले आहेत. तर किती बारीक झालेले आहेत बघा अशा पण स्मॅश केल्यानंतर ते छान अशी त्याची पेस्ट तयार झालेली. तर आता त्याला फोडणी द्यायची, तर त्यासाठी मी इथं कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आधी तेल टाकून घेते आणि थोडंसं त्यामध्ये तूप पण टाकून घेते मी. इथं बटरचा वापर केलेला नाही आहे मी, त्याच्यामुळे तुम्ही हवं तर बटरचा पण वापर करू शकता. तर तूप टाकून घेते आता ह्याच्यामध्ये आणि छान तेल आणि तूप चांगलं तडतडलं की त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे मग थोडंसं जिरं, आपली लाल मिरची पावडर आणि आपला पावभाजी मसाला. फक्त एवढेच मसाले टाकायचे आहेत, बाकीचं काही याच्यामध्ये टाकायचं नाही आहे. छान असे आता सगळे मसाले पण टाकून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये आणि लास्टला पावभाजी मसाला पण टाकून घेते. आणि एक दोन मिनिट फक्त तेलामध्ये हे मसाले परतायचे. नंतर मग आपली जी भाजी आहे ती स्मॅश केलेली आपण, तर ती सगळी भाजी याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि भाजीची कन्सिस्टन्सी आपल्याला कशी हवी त्यानुसार पाणी ॲडजस्ट करायचं, म्हणजे किती टाकायचं किती नाही. तर आता अशी बरोबर झालेली आहे भाजीची कन्सिस्टन्सी, म्हणून मी याच्यामध्ये काही पाणी वगैरे टाकत नाही. तर लास्टला एकदम मीठ टाकून घेते चवीनुसार. आणि त्याच्यानंतर मग इकडच्या साईडला तूप घेतलेलं आहे तव्यावरती आणि तिथं आपल्याला थोडासा पावभाजी मसाला टाकून पाव फ्राय करते. आणि पावभाजीमध्ये ना लास्टची स्टेप आहे काय करायची की मीठ टाकल्यानंतर आपली भाजी उकळली ना पाच मिनिटं, लास्टला आपल्याला थोडंसं तूप असेल तर तूप, नाहीतर बटर असेल तर बटर टाकायचं आणि त्यात थोडासा पावभाजी मसाला भाजीतच टाकायचा आणि छान असं ते पण पाच मिनिट आणखीन शिजू द्यायचं. तर खूप छान फ्लेवर लागतो पावभाजीचा. तर आता इथं पाव मी मसाल्यामध्ये आहे ना भाजून घेते. आणि इकडे इशूला हर्षूला तर भूक लागलेली होती, त्याच्यामुळं म्हणलं भरभर आधी भाजून घ्यावं आणि त्यांच्यासाठी पहिल्यांदा ताट तयार करते मी. तर इथं जेवढे पाव माझे तव्यामध्ये बसतील तेवढे सगळेच मी आता एकदम भाजायला ठेवलेले आहेत, कारण आता मुलांना पण भूक लागलेली आहे. तर चला तर मग आता प्लेट तयार करूया आपण. तर अशा पद्धतीने भाजी टाकली मी, त्यामध्ये कोथिंबीर टाकली वरतून, त्यानंतर मग थोडासा कांदा टाकला आणि आपले जे भाजलेले पाव आहेत तर ते असे ताटामध्ये दिले. नंतर छान असं ताट तयार करून दिलं मी इशू आणि हर्षूसाठी. तर दोघांनी मस्त असं जेवण केलं. त्याच्यानंतर मग बाकीचे जे पाव आहेत तर ते मी सगळे तव्यामध्ये फ्राय करून घेतले आणि त्याच्यानंतर मग आमचं जेवण वगैरे झालं. तर अशा पद्धतीने छान पावभाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा मला आणि तुम्ही पण या पावभाजी खायला. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.